काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील घोळांवरून वेगवेगळे आरोप नेहमीच केलेले आहेत आणि या आरोपांवरून त्यांनी निवडणूक आयोगाला नेहमीच धारेवर धरलेला आहे. यामध्ये त्यांची चूक आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे. कधी त्यांनी म्हटलंय की मतदार याद्यांमध्ये ॲडिशन होत आहे, फेक फर्जी जे आहेत ते निवड ते मतदार जे आहेत ते आतमध्ये एडिट केले जातात आणि काही वेळेला तर जे खरे वोटर्स आहेत त्यांना डिलीट केलं जातं आणि कसे फर्जी मतदार आहेत याचे गठ्ठे पुराव्यांनिशी त्यांनी दाखवलेले आहेत. आता केंद्र पातळीवरती राहुल गांधी आणि काँग्रेस यांनी हा सगळा मुद्दा उचललेला आहे आणि मध्यंतरी महाराष्ट्रात देखील आपण पाहिलंय की यावरूनच आगामी निवडणुका येत आहेत, त्यामुळे मतदार याद्यांच्या घोळावरती महाराष्ट्रात देखील वातावरण तापलेलं आहे. आता केंद्रावरती जेव्हा राहुल गांधी पत्रकार परिषद घेतात त्या स्तरावरती तेव्हा वेगवेगळे आरोप ते नेहमीच करत येतात. मात्र आता या सगळ्या आरोपांवर नंतर निवडणूक आयोगांवरती या सगळ्या झालेल्या आरोपांनंतर देशभरातल्या दोनशे बहात्तर निवृत्त न्यायाधीश आणि उच्च अधिकाऱ्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला आता एक पत्रच लिहिलेलं आहे. हे खुलं पत्र आहे आणि यात निवडणूक आयोगावर सतत केले जाणारे आरोप आणि त्यामुळे लोकशाहीला होणारं नुकसान याबद्दल खडसून टीका केलेली आहे. आता या पत्रात नेमकं काय म्हटलंय, त्यात किती जणांनी स्वाक्षरी केली आहे, कुणी कुणी स्वाक्षरी केली आहे, यामुळे राहुल गांधींचे आरोप कसे निरर्थक ठरतायत हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, राहुल गांधींना जे पत्र लिहिण्यात आलंय त्या पत्रावर एकूण दोनशे बहात्तर जणांनी स्वाक्षरी केली आहे. यात सोळा माजी न्यायाधीश आहेत, एकशे तेवीस निवृत्त नोकरशहा आहेत, यात चौदा माजी राजदूतांचा पण समावेश आहे आणि एकशे तेहतीस निवृत्त लष्करी अधिकारी आहेत. म्हणजे खूप मोठ्या संख्येने आणि खूप ज्येष्ठ लोकांनी हे पत्र राहुल गांधी आणि काँग्रेसला लिहिलेलं आहे. या मंडळींनी सांगितलं की काँग्रेस पक्ष सतत निवडणूक आयोगासारख्या संवैधानिक संस्थांची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे देशाच्या लोकशाही व्यवस्थेत अनावश्यक अविश्वास पसरतोय आणि हे खूप चुकीचं आहे. जे केंद्राचे एक महत्वाचे एक संस्था असतात त्यांच्यावरती हे आरोप होणं खूप चुकीचं आहे. पत्रात स्पष्ट म्हटलंय की निवडणूक आयोग हा भारताच्या निवडणूक व्यवस्थेचा सर्वात महत्वाचा आधारस्तंभ आहे. त्याच्यावर वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे जनतेचा विश्वास कमी करणं आणि लोकशाहीला थेट हानी पोचवणे. राजकीय मतभेद असणं हे ठीक आहे, पण सतत संवैधानिक संस्थांवर आरोप करणं हे राष्ट्रीय हिताच्या विरुद्ध आहे. राहुल गांधींनी आतापर्यंत तीन पत्रकार परिषद घेतले आहेत महत्वाच्या आणि त्या प्रत्येकात त्यांनी निवडणूक आयोगावर मतदान हेराफेरीचा किंवा मतचोरीचा आरोप केला आहे. त्यांनी आयोगाला तर मोदी सरकारची बी टीम असंही म्हणून टाकलेलं आहे त्यांच्या पत्रकार परिषदांमध्ये. भाजपशी संगनमत करून मतांची चोरी केल्याचा थेट आरोप राहुल गांधींनी केला होता. आता या पत्रात जे राहुल गांधी यांना वेगवेगळ्या निवृत्त नोकरशहा आणि मोठमोठ्या वरिष्ठ लोकांनी जे पत्र लिहिलेले आहे त्यामध्ये पाच फार महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मांडले आहेत, ते आपण नीट ऐकूया. आधी लष्करावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, नंतर न्यायव्यवस्थेवर, मग संसदेवर आणि आता निवडणूक आयोगाला लक्ष्य केलं जात आहे. ही खूप धक्कादायक, धोकादायक प्रवृत्ती बनली आहे की ज्यात निवडणुकीत पराभव झाला की संस्थांच्या विश्वासार्हतेवर हल्ला करायचा, हा एक पहिला मुद्दा या पत्रामध्ये मांडलेला आहे. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर मतचोरी केल्याचा आरोप केला, त्याला देशद्रोह म्हटलं, अधिकाऱ्यांना धमकावलं, पण आजपर्यंत त्यांनी एकही अधिकृत तक्रार किंवा प्रतिज्ञापत्र कोर्टात किंवा आयोगाकडे सादर केलं नाहीये. म्हणजे हे फक्त राजकीय संताप आहे, याला कसलाही ठोस पुरावा नाहीये असं देखील पत्रात म्हटलं. विरोधी पक्ष जिंकतो तेव्हा निवडणूक आयोगावर कसलाही आरोप होत नाही, पण जेव्हा ते हरतात, विरोधी पक्ष हरतात तेव्हाच आयोगावरती दोषारोप सुरू होतात. हे शुद्ध राजकीय संधीसाधूपणा आहे असं देखील या पत्रात मांडलेलं आहे. टी एन शेषन आणि एन गोपालस्वामी यांच्यासारख्या माजी मुख्य निवडणूक आयुक्तांनी खूप मेहनत घेऊन निवडणूक आयोगाला मजबूत आणि निष्पक्ष संस्था बनवलंय, त्यामुळे आज त्याच्यावर निराधार हल्ले करणं हे लोकशाहीसाठी खूप हानिकारक आहे असं देखील याच पत्रात म्हटलंय. सर्व भारतीयांनी निवडणूक आयोग आणि इतर संवैधानिक संस्थांवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. तसेच बनावट मतदार, नागरिक नसलेले लोक आणि बेकायदेशीर स्थलांतरित स्थलांतरितांना मतदार यादीतून बाहेर काढणं हे देशाच्या सुरक्षतेसाठी आणि लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे अशी देखील नोंद आहे. या पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्यांमध्ये खूप मोठी नावं आहेत. हे सगळे काही मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आदर्श कुमार गुप्ता, जे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे अध्यक्ष होते, त्यांनी यावर स्वाक्षरी केले. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश हेमंत गुप्ता, रॉचे माजी प्रमुख संजीव त्रिपाठी, एन आयचे माजी संचालक, एन आयचे योगेश चंद्र मोदी आणि असे अनेक ज्येष्ठ न्यायाधीश, नोकरशाह आणि लष्करी अधिकारी यांनी हे आता पत्र लिहिलंय. हे पत्र सांगतंय की संवैधानिक संस्थांवर विश्वास ठेवणं हे आपल्या लोकशाहीचं मूळ आहे. त्यावर वारंवार बिनपुराव्याचे आरोप करणं हे देशाला कमकुवत करतं. तुम्हाला हे पत्र आणि यातल्या मुद्द्यांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करा आणि आता हे जे पत्र लिहिलेलं आहे त्यानंतर महाराष्ट्रात याचा काय परिणाम होतो का हे देखील आपल्याला पाहायला लागणार आहे. त्यामुळे अशाच महत्त्वाच्या बातम्या समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.